नमस्कार मित्रांनो, Krish Talk या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना योग्य वेळी 21 रुपये मिळणार हे एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी जाहीर केलेले आहे. तर त्याविषयी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 21 रुपये कधी मिळतील? तर तुम्ही जर नवीन जर माझ्या चॅनलवर आला असाल तर Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर माझ्या चॅनलवर मिळून जाईल. तर मित्रांनो, लक्षात घ्या, लाडक्या बहिणींना सध्या 1500 रुपये मिळतात दर महिना. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी विधानसभेत चर्चा करताना विरोधकांनी 21 रुपये कधी मिळणार ह्याविषयी चर्चा करताना विचारले असता तर त्यात विरोधक सुनील प्रभू, नाना पटोले, जयंत पाटील यांनी बालकल्याण मंत्री आदित्य तटकरे यांना घेरण्याचा प्रयत्न केला आणि त्या पश्चात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांच्या टोलेबाजीला सामोरे जात योजना कधीही बंद पडणार नाही असेही सांगितले आणि योग्य वेळी 21 रुपये दिले जातील असे स्पष्ट केले. विधानसभेत सांगितले आहे म्हणजेच पटलावर सांगितलं आहे आणि योग्य वेळी पूर्ण त्यांनी तारीख दिलेली नाही, पण योग्य वेळी त्यांनी असं सांगितलं आहे की स्पष्ट सांगितलं आहे की योग्य वेळी तुम्हाला 21 रुपये ही योजनेचे म्हणजेच अजून 600 रुपये वाढ होतील असं सांगितलेलं आहे. तर त्यात अजून सुनील म्हणजेच जे महिला व बाल विकास कल्याण मंत्री जे आहेत आदित्य तटकरे यांनी ज्या लाडक्या बहिणी योजनेत ज्या सरकारी अधिकारी आहेत आणि ग्रामसेवक अथवा जे सरकारी अधिकारी आहेत त्यांनी जे फॉर्म भरले आहेत आणि त्यांनी पण निधी घेतलेला आहे तर त्यांना परत करावा लागणार आहे असेही त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशी ही अपडेट होती मित्रांनो. दिलेली माहिती समजली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर काही अडचण जर येत असेल तर खाली व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून मी उत्तर रिप्लाय नक्की देईन. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.